जय शिवराय शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला विहीर याच्याविषयी एक महत्त्वाचा अपडेट आहे, हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलेच असाल, जी काही शासन सिंचन विहीर असेल याच्यासाठीचं पहिलं अनुदान जर पाहिला गेलं तर याच्यामध्ये तीन लाखापर्यंत अनुदान होतं. याच्यामध्ये जे काही दोन लाखाचं अनुदान हे खोदकामासाठी होतं व एक लाखाचं अनुदान डायरेक्ट बांधकामासाठी होतं. परंतु आता याच्यामध्ये नवीन व महत्त्वाचे बदल झालेले आहेत. याच्यामध्ये पहिला बदल म्हणजे या या योजनेमध्ये ही जी काय अनुदानाची रक्कम ही वाढ करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये तीन लाखाहून डायरेक्ट चार लाखाचं अनुदान हे आता जे नवीन शेतकरी विहीर करणार आहेत यांच्यासाठी त्यांना मिळणार आहे. आणि याच्यानंतर एक दुसरा महत्त्वपूर्ण बदल म्हणजे जे काय अर्ज करण्याची पद्धत होती, पहिले ऑफलाईन अर्ज करण्याची पद्धत होती, तर या पद्धतीमुळे राज्यामध्ये बहुतांश शेतकरी हा लुटला जात होता. ग्रामरोजगार सेवक असेल, सरपंच असेल किंवा ग्रामसेवक असेल यांच्या माध्यमातून त्या शेतकऱ्यांकडून पैशाची मागणी केली जात होती व मागणी केल्याच्या नंतर तुमचा अर्ज आम्ही असा करू तसा करू किंवा या कामासाठी तुम्हाला एवढे पैसे लागतील, तर अशा प्रकारच्या बऱ्याच समस्या होत्या. तर ह्या समस्या आता मिटणार आहेत, कारण याच्यासाठी जी काही अर्ज करण्याची पद्धती ही पूर्णपणे आता ऑनलाईन झालेली आहे. याच्यासाठी महत्त्वपूर्ण कागदपत्र म्हणजे शेतकऱ्याचं आधार कार्ड, त्यानंतर बँकेचं पासबुक, सातबारा होल्डिंग, job card अशा प्रकारचे कागदपत्र या ठिकाणी शेतकऱ्यांना घेऊन ऑनलाईन जे काही सी एस सी केंद्र त्या ठिकाणी करायचं आहे. तर काही दिवसामध्ये या शेतकऱ्यांना त्यांची संमती मिळते व संमती मिळाल्याच्या नंतर त्यांच्या कामाचं जे काही मार्कआउट काढलं जातं व मार्कआउट काढल्याच्या नंतर जे काही त्यांची तिथून समोरची प्रोसेस होईल ही प्रोसेस करण्यात येणार आहे. आता याच्यामध्ये सर्व शेतकऱ्यांसाठी बरीच मोठी जी काही अडचण आहे की यामध्ये ग्रामरोजगार सेवक असेल किंवा ग्रामसेवक असेल किंवा सरपंच असेल किंवा बी डी ओ असेल किंवा ऑपरेटर असेल, यांच्या माध्यमातून त्या शेतकऱ्यांना पैशाची मागणी केली जाते. आता नेमकी ही मागणी काय केली जाते, नेमकं काय कारण असतं याच्या मागं, तर त्याच्यासाठी काम लवकर असले असे जे काही पद्धती आहे त्या पद्धतीने ते त्यांचे पैसे मागत असतात. आता नेमकं जर तुमचं काम व्यवस्थित क्लिअर असेल तरी पण तुम्हाला एखादा अधिकारी जर पैसे मागत असेल, तुम्हाला लाच मागित असेल, तर नेमकं त्याच्यासाठी काय करायचं? त्याच्यासाठी सर्वात सोपा पर्याय म्हणजे ऑनलाईन तक्रार दाखल करणं. जर तुम्ही तुमची एक तक्रार दाखल केली तर तुमचा जो काही अधिकारी तुम्हाला पैसे मागणार असेल त्याची नोकरी जाऊन सरळ तो घरी बसू शकतो. आता नेमकी ही तो ऑनलाईन तक्रार कशी करायची याची पण माहिती आपण येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून घेत राहू. तर शेतकरी मित्रांनो, हे होतं महत्त्वपूर्ण अपडेट जे की आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न केले. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा व अशा प्रकारच्या सर्व नवीन योजना अपडेट तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत राहते. धन्यवाद.